ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
लातूर जिल्ह्यात गारपीटग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे करून मदत करा, बहुजन विकास अभियानाची मागणी. लातूर जिल्ह्यामध्ये अनेक तालुक्यांमध्ये गारपीटग्रस्त फळबागा, उन्हाळी ज्वारी, आंबा शेतकऱ्यांचे पंचनामे करून त्यांना त्वरित आर्थिक मदत करा, बहुजन विकास अभियानाने मागणी केली आहे.
बहुजन विकास अभियानाच्या वतीनं शनिवारी वीस तारखेला लातूर जिल्ह्यामध्ये झालेल्या गारपीटमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. जवळपास पाचशे अकरा हेक्टर जमिनीवर याचा फटका बसलेला आहे. दोन व्यक्तींचा वीज पडून मृत्यू झालेला आहे. सव्वीस जनावरे दगावली आहेत. एकशे पंचवीस कोंबड्या, आंबा, अंकुर व फळबागांचे प्रचंड नुकसान झाले आहे. अशाचे पंचनामे करून तात्काळ मदत करा अशी मागणी शेतकरी व बहुजन विकास अभियानाच्या वतीनं करण्यात आली. यावेळी अभियान प्रमुख संजय कुमार, प्रसिद्धी प्रमुख संजय राठोड, लक्ष्मण आडे, रवी डोंगरे, बाबुराव पाटील, गोरख वाघमारे, आकाश पाटील, रावण भोसले, रामू राठोड, गंगाधर शेवाळे आदी उपस्थित होते.